नमस्कार, मी बाबुराव कदम कोहळीकर, हिंगोली लोकसभेचा महायुतीचा उमेदवार. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला माझा जय महाराष्ट्र. मी कुठलाही नेता नसून आपल्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकरीच आहे. माझ्या आयुष्यातील गेली तीस वर्षे मी निस्वार्थपणे फक्त आणि फक्त मायबाप जनतेच्या सेवेत घालवली आहेत. तुम्हालाच कुटुंब मानलं आणि तुमच्या सुखादुखाला आपलं मानत गेलो. तुम्हालाही माहीत आहे, आजही माझ्या दिवसाची सुरुवात ही तुमच्या अडचणी सोडवण्यापासूनच होते आणि रात्रसुद्धा. आतापर्यंत मी दिवसरात्र हे जनसेवेचे कार्य निस्वार्थपणे कुठलीही अपेक्षा न ठेवता करत आलो आहे. पण आता मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आणि साथीची नितांत गरज आहे. आपल्या सेवेत माझे हात बळकट करण्यासाठी आपले एक अमूल्य मत माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी असं बिलकुल म्हणत नाही की मलाच मतदान करा, पण आपण एकदा माझ्याबद्दल माझ्या भागातील चार लोकांना विचारा आणि त्यांनी जर माझ्या बाबतीत सकारात्मक सांगितलं तरच मला आपल्या सेवेची संधी द्या. मी आपल्याला शब्द देतो, मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी दिवसरात्र एक करीन. आपण टाकलेला विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही. गेल्या तीन पिढ्या समोरच्या उमेदवाराने कमविलेल्या धनशक्तीला मी कमविलेले गोरगरीब जनतेचे, शेतकऱ्यांचे आशीर्वाद नक्कीच पुरून उरतील याची खात्री मला आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे, अगदी शेवटच्या क्षणी मला उमेदवारी जाहीर झाली. वेळेअभावी मी कदाचित आपल्या सर्वांना भेटू शकलो नसेल, त्याबद्दल क्षमस्व. येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण सर्वांनी मला तीन नंबरचे धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्या, हीच आपल्यासमोर नम्र विनंती. आपलाच बाबूराव.